harya narya zindabad, harya narya zindabad, harya narya zindabad, हऱ्या नाऱ्या. जो हमसे टकराएगा मट्टी में मिल जाएगा.
काय रे, गिरणी का उघडली?
आज संपावर आम्ही गिरणी बंद, काम बंद. पगार वाढ दे दो वरना खुर्ची छोड़ दो. पगार वाढ दे दो वरना खुर्ची छोड़ दो.
बऱ्या बोलाने गिरणी उघडायला कमरेत लाथा घालून एकेकांच्या.
आम्ही संप केलाय मालक, एक नाही 10 लाथाना, पण गिरणी आम्ही नाही खोलणार.
होय, पगारवाढ आम्हाला पाहिजे. खाऊन खाऊन मास चढलाय होय तुम्हाला.
मालक, आम्ही आता संपात हत्यार तुमच्या उपास केलाय. हात समजतं काय?
असं काय? असं काय?
होय.
मग मी बी तुमच्यावर बेकारीचा हत्यार उपस पाहता.
मालक, गिरणी खोलणार का नाही?
मालक, घबराव का बच्चा?
गिरणी खोलणार का नाही?
मालक, मालक, असं काय?
गिरणी खोलणार का नाही?
इकडं चाल्या, मीच गिरणी उघडतो.
चाव्या मिळणार नाही. संप गिरणी नाही उघडणार. चाव्या मिळणार नाही.
मला वाटवायची कुणाची ताकद आहे?
मालक, असं मालक साहेब मुर्दाबाद, मालक साहेब मुर्दाबाद, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, हऱ्या नाऱ्या.
गुमान बाजूला व्हा, फुकट मरशीला.
राव, मेलं तरी हरकत नाही. लोक म्हणतील हऱ्या नाऱ्या हुतात्मा झाला. आणि मग तुम्ही त्या रस्त्याला नाव द्या हऱ्या नाऱ्या चौक.
काय अरे धर्मा पांडा, चिक्कल तुला तुला ह्या माकडाची.
कोण माका तू रेडा आहे?
भांडो चला, कुत्र्यासनी. हऱ्या नाऱ्या काम देऊ नका. आजपासून तुम्हाला मी कामावर कमी केलेला आहे.
मला तसं करता येणार नाही. आम्ही संप केलाय, तुम्हाला शरण आलंच पाहिजे.
कामगारांच्या एकजुटी पुढे तुम्हाला नमलं पाहिजे.
मुंबईच्या कामगारांनी संप करून पगार वाढ मिळवली, बोनस मिळवला.
मी तुम्हाला काय बी देणार नाही आणि कामावर बी ठेवणार नाही.
काय बी देणार नाही, कामावर ठेवणार नाही.
होय.
मग संप करून आम्ही काय ठक मारली काय?
थक मारायचं झुमका गावा, तुमचा संप गेला खड्ड्यात.
तुम्हाला तसं म्हणता येणार नाही. पुढाऱ्याने सांगितले की संप केला की समजा काय मिळतं. राव, आमचं सोडा, आपण निदान पुढाऱ्यांचं ऐका. तुमच्या पाया पडतो, त्यांचं म्हणणं खरं करा.
कोण कुठला पुढारी ओळखत नाही मी त्याला.
ओळखत नाही तरी पण त्यांचं म्हणणं ऐकायचं नाही असं थोडंच आहे. मिस्टर छबुराव, इंदिरा गांधींना तुम्ही ओळखता नाही, मग त्यांचे हुकुम कसे ऐकता? गपचूप.
गुमान फाटकाच्या बाहेर जावा तर मराठोर मार खाचला. धर्मा पांडा ढकलून द्यायच नाही. जा, हा चालतंय इथनं.
मला बरं नाही केलं आहे, देव बघून घेईल तुम्हाला.
जा.
छबुराव, तुम्हाला जेवढे पैसे घालवतो आम्हाला दिले तर आम्ही दुवा तरी दिला असता.
हा, साल्यासनी. काय बाबा?
अरे नाऱ्या, संपाचं काय झालं?
तात्या बरी झाले, काकू माहेरी जाऊन बसली, संपावते बघ.
होय, येताना बोनस घेऊन येतो कळत.
ए पायतान मारे ना, घरचं नाव काढलं तर लक्षात ठेव.
संपाती विचारता कशाला? नाही त्या गोष्टी.
मारी धरण्याचे.
सगळ्या गावात बोंब झाली तुमच्या संपाची. नोकरीवरून काढून टाकलं ना तुम्हासनी.
पण आमची काही चूक नाही.
ते मला काय बी ठावा नाही. नाना म्हणाला असं बेकार पोराशी लगीन करायचं नाही.
नाना म्हणाला?
होय.
बघ ताने, एक नोकरी गेली ना तर जग काय बुडत नाही, दुसरी नोकरी मिळेल. तुला तर माहितीये मी लात मारीन ना तिथं पाणी काढीन.
डोळ्यातलं पाणी पुस अदुगर, पाणी काढतोय मुर्दा. नाना म्हणाला.
नानाची टांग तुझ्या, चांगलं सांगतो, दुसरी नोकरी मिळवेन तर.
नोकरी मिळते या.
हे बघ ताने.
हा, नोकरी मिळत तर अंगाला हात लावायचा नाही माझ्या. नानानं सांगितलंय तसं.
असं?
होय.
ठीक आहे मग, तू गेली उडत, तुझा नाना गेला उडत, दुसरी रुबाबदार नोकरी मिळवीन तेव्हा तोंड दावीन.
आलात का गावभर बोंबलून? आता कुठं पळताय आणखी? या गावात तलवार मारून आलाय का? तुमची दृष्ट काढते.
काय झालं
मला समजा समजलंय.
काय समजलं?
तुमच्या बाने तरी काम केला होता का ह्या गावात?
मालकाने घोटाळा केला खरं म्हणजे.
मालक गाढव आहे, त्याला काही कळतच नाही.
हा, तू म्हणतीस तसंच आहे. आपल्या गावातल्या सगळे मालक गाढवच येतात, त्यांना देशाची कळतच नाही.
आणि शहरामध्ये तसं नसते, शहरातले मालक हुशार असतात. म्हणजे काय, संप केला की पगार वाढ हमखास. आम्ही मालकाला समजून सांगितलं की बाबा रे तू मालक, आम्ही नोकर आहे, आम्ही संप केलेला आहे, तू म्हणजे शरण यायला पाहिजे.
पण ते सालं शरण आलंच ना, त्यांना आम्ही काय करणार?
आता उपाशी कोण राहील, तो मालक का तुम्ही?
तू हा, आम्ही आम्ही
चांगली सोन्यासारखी नोकरी घालवली मुडद्यांनी.
पण आमची काय चूक आहे? त्या पुढारी संप करायचा.
मग जा की त्या पुढाऱ्याकडं.
पुढाऱ्याकडे काय झालं?
पुढाऱ्याकडे जायचं
असं ते टाळी आणि त्याला जाऊन सांगायचं, हे बेट्या आमच्या बेकारीचा प्रश्न सोडव.
चलो.
काय म्हणावं याची?
एवढंच एवढं.
राम राम.
या हऱ्या नाऱ्या झिंदाबाद वाले या. झिंदाबाद मुर्दाबाद झाले. काय झालं? अरे बसा बसा बसा.
बस काय?
अरे पण काय झालं रे मुर्दाबाद व्हायला?
पुढारी कुठे आहे तुमचं?
पुढारी तू गेलाय काल मुंबईला?
मुंबईला गेला काय का ना पुढाऱ्याची जातात.
काय झालं?
अहो त्याने आम्हाला सम करायला सांगितलं आणि मालकाने आम्हाला नोकरीतून काढून टाकलं ना.
हा, अरे लेकानू, पिठाच्या गिरणीत काम करणारे तुम्ही आणि मुंबईच्या गिरणी कामगारवाल्याने तुम्ही संप केला सा तर तो काढून टाकला नाही तर काय करेल?
काय हा, आपण त्यांनी भडकावलं आम्हाला.
अरे पुढाऱ्यांची वाईट सवय, आग लावली बाजूला होत्या, आग लावली बाजूला होत्या.
हा,
दुसऱ्याचं ऐकलं की असं होतंय.
बरं तुम्ही आमच्या मालकाला चार शब्द सांगा तरी बघ.
मी तुझ्या मालकाला त्याचं माझं चांगलं आहे का?
हा,
अरे गेल्या निवडणुकीत माझ्या विरुद्ध उभा नव्हता का तो? असं काय करतोस?
आमच्या नोकरीचं तरी बघा काय ते.
अरे पण म्या नोकरीचं कुठं काय बघणार?
म्हणजे आम्ही धक मारली तुम्हाला मत दिली असं म्हणायचं.
अरे उगाच तू बोललात का?
मग गावाची कामं तुम्ही करताना आमचं काम नाही करीत होय? हा, गावकऱ्याकडून पैसे गोळा करून तुम्ही शाळा बांधली.
हा, तेवढी शाळा बांधली प्रचंड, त्यातच घर निघाले.
काय झालं?
नाही का शाळा बांधत होती तेव्हाच घर बांधत होता का तुम्ही?
असं बोल.
सरकारी दर खेटे घालून तुम्ही कॉलेज उभं केलं.
हा ना, केवढं कॉलेज उभं केलं, त्यातच पोराचं लगीन काढलं.
हा,
नाही तेव्हा ते पोराचं लगीन आणि ते कॉलेज एकाच वेळी बांधलं नाही का तुम्ही? त्या तेच म्हणतो. परवाची गोष्ट, आपली ती शांता, तिला पोर होत नव्हती, त्यांनी काम केलं नाही हो.
कोणची?
काय म्हणतोस काय?
अहो तुम्ही डॉक्टरकडून सल्ला नाही का दिला, दवाखान्यात दिली, औषध पाणी केलं म्हणून म्हणतो.
ते कर्तव्य काय
गावातली एक अडलेली नडलेली बाई अशी नाही की यांच्याकडे एकदा येऊन नाही.
अरे
म्हणजे तुम्ही सगळ्यांची कामं करता, तक्रारी घेऊन येता.
तक्रार घेऊन येणारच हो. नवऱ्याने मारलं आली इकडं, सासू बोलली आली, पोर होत नाही आली.
ए हऱ्या नाऱ्या, बघा उगीच हरभऱ्या झाडावर मला चढवू नका.
आपली
ए, तुम्हाला नोकरी पाहिजे नोकरी आजच लेटर आलंय जिल्ह्यातनं.
म्हणजे काय?
होय, जिल्ह्याला पोलिसांची भरती व्हायची आहे.
काय म्हणता? म्हणजे अगदी नक्की. मग पण पोलीस जरा
पोलिसाची नोकरी लई चांगली.
वा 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 वा. आता काय होत पण?
अरे अरे असू दे, असू दे. ए पण निवडणुकीच्या वेळा कामाला यायचं हा ते विसरायचं नाही.
काय काय बोलता? पण अहो आमची मतं काय, पण सगळ्या मेलेल्यांची मतं तुम्हाला द्यायला होती.
हा हा, मेलेल्यांची?
अहो नेमकी लाईन आपली असं काय करता?
बाहेर बोलायचं नाही.
सरपंच महाराज जय, सरपंच महाराज जय, सरपंच महाराज जय.
अरे अरे काठी आहे, अरे काठी आहे, अरे माझी
राईट राईट
हे थेरडे
देवा काय को नहीं लगाया?
कोण हाय?
खामोश, बकवास बंद नहीं तो जेल में डालेंगा.
हात तुमचा मुडदा बाजूला भिताडाला टेकून कसली मस्ती आली र?
हे मावशे, आमचा रुबाब वाढला का दिसतो का नाही?
नुसता रुबाबच वाढला, पण नोकरीचं काय? कुठं गेला तर तुमचा पुढारी मोडता.
मुडदा कधीच पोहोचवला नदीवर. मावशे आता पुढाऱ्याची गरज नाही.
अगं आम्ही पोलीस खात्यात भरती झालोय.
म्हणजे
एकदा का आम्ही पोलीस खात्यात गेलो पोलीस झालो.
येणारे जाणारे आम्हाला असा राम राम करणार. राम राम हवालदार साहेब.
कोण गवळी? तुझ्या तरीमध्ये काय दूध आहे का अजून दुसरं काय?
साहेब म्हणजे म्हणजे
आणि अशी चांगली कामं करत राहिलो त्या हवालदार,
मग फौजदार, मग मामलेदार, मग कलेक्टर आणि मग कंडक्टर. काय मावशे, कसे भाचे?
बोल.
काय टकुरी फिरली का काय? लय इमलं बांधू नका.
मावशे, सरपंचांनी चिठ्ठीच दिलेली पोलिसात भरती व्हायसाठी.
आणि एकदा का नोकरीला लागलो की बक्कळ पैसा येईल, आणि बक्कळ पैसा आला की दोन तुला येत्या.
बस, तू काम करायचं नाही, शेतात जायचं नाही, घरी शेंगा फोडायला आणायचं नाही, गादी टाकायची, लोट टाकायची, मस्त टिकून बसायचं.
नुसतं टेकून बसायचं नाही, तुला हुकूम करायचा.
एक ताने.
अरे मुडद्या,
राणे, लवकर जा शेतावर. हा.
मावशे, ए मावशे.
उगाच ओरडू नका.
का मावशी नाही बाई घरात?
मावशी बी नाही आणि नारे बी नाही. टाळी दे, टाळी दे.
कशा पायी?
अरे तू टाळी तर दे.
नाही देणार.
बस मागून पस्तावशी. टाळी दे.
घे, सांग आता.
अगं तुझं लगीन ठरलं.
माझं? पण कुणा संगत?
एका हवालदारा संगत. असं गावात बोलते, मला काय माहिती नाही. काय आता तुझा रुबाब वाढला, तो हवालदारी होणार. घे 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 घे.
उगाच मला चिडू नकोस हऱ्या.
तू काय करशील?
मी लगीनच करणार नाही.
तू?
अरे हसायला काय झालं मुडद्या?
अगं हे, अगं माझं ऐक, माझं ऐक, माझं ऐक. तू मस्त नाही म्हणशील, पण त्या हवालदाराने ते ऐकलं पाहिजे ना.
काय
हा, तो पोलीस खात्यातला माणूस आहे.
अरे कोण कुठला फौजदार आणि हवालदार काढलाय?
मला तर काय माहिती.
मी नाही लगीन करणार त्याच्या संग.
तुझ्या नाण्याने लगीन लावून दिल्यावर तू काय करशील?
काय करीन? पळून जाईन, पण त्या हवालदाराशी नाही लगीन करणार.
असं?
होय.
अगदी पक्क ठरलं.
पक्क ठरलं.
अगदी पक्क ठरलं.
अगदी.
मग कुरमुळीची शपथ.
होय होय, पक्क ठरलं. गावात काय दुसऱ्या पोरी नाहीत होय त्या हवालदाराला. बघ रे नाऱ्या, ह्या हऱ्याला सांगून ठेव, जवा जवा माझी मस्करी करतोय.
त्याच्या तू कशाला मस्करी करतोय? खरंच सांगतोय ते. हे बघ, तुझा नाना, आमची मावशी आणि सगळ्या गावाने बेत अगदी पक्का केलाय.
कसला?
तुझं त्या हवालदाराचीच लगीन लावायचं.
काय म्हणतोस काय?
आता बघ सांगायला.
तुझी आई शपथ.
तुझ्या शपथ?
माय शपथ.
मावशी शपथ?
मावशी शपथ.
माझ्या गळ्या शपथ?
तुझ्या गळ्या शपथ. तू मेली तर आम्हाला काय?
कोणाचा मुडदा? नाव सांग मला त्याचं.
नाव काय बरं नाव?
सांग ना त्याचं नाव. खेटरांना थोबडच फोडते त्याचं. सांग नाव त्याचं मला.
त्याचं नाव काय काय रे? अरे
सांग ना.
त्याचं नाव नारायण.
तुझा मुडदा.
जीव लावा.
शाळेला झेपणार तुमचं आणि मार मी खातोय.